नाशिकचं पालकमंत्रीपद मला पाहिजे का रायगडचं मला पाहिजे याच्यावर भानगडी चालू आहे. तुम्ही मंत्री आहात ना, तो मंत्री केला तेवढा पुरे आहे ना. आता पालकमंत्रीपद कशाला पाहिजे? पाहिजे तर या जिल्ह्याला कशाला पाहिजे? हा हावरटपणा, लोचटपणा, अचरटपणा कशासाठी पाहिजे? करा ना काम मंत्री म्हणून. उभा महाराष्ट्र तुम्हाला काम करायला मोकळा आहे ना, पण कुछ तो है.
त्यांना अधिकार आहे का हावरटपणावर बोलण्याचा? त्यांचा हावरटपणा 2000 आलेला आहे ना, भोगतायत ना त्याचे सगळे, रॉयल्टीमध्ये भोगतायत, पुण्याच्या केसमध्ये भोगतायत, सगळ्या जेलवाऱ्या झालेल्या आहेत, चाललेलं आहे. त्यामुळे त्यांनी का बोलावं असं हावरटपणा आणि कावरटपणा? मला वाटतं त्यांनाही बोलण्याचा अधिकार नाही आहे. माझं नाव घोषित झालं होतं, पण काही कारणामुळे ते पूर्ण स्टे झालेलं आहे. मला वाटतं पक्षाला जर योग्य वाटत असेल तर तो योग्य निर्णय करतील. पण यांना काय कोणी सांगितलं हावरटपणा आणि कावरटपणा? तुमचा हावरटपणा लोकांनी बघितलेला आहे आणि त्यामुळे तुमची अवस्था काय झाली आहे बघा ना तुम्ही. आज कुठे गेला तुम्ही? काय राहिलं तुमचं? कुठे फिरतायत दारोदार तुम्ही आता सगळ्यांचे दरवाजे ठोकत?